ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता पवार वकिलांकडे खोटे डॉक्युमेंट्स आणि खोटे पुरावे देत साक्षीने महिपतची जामिनावरती सुटका केलेली असते आणि बळजबरीने आता अर्जुनसमोर पेढा धरत चैतन्याच्या अंगावर पेढा फेकलेला असतो आणि त्यामुळे आता रागाच्या रुद्रावताराने चैतन्याच्या डोळ्यात अश्रू आलेले असतात आणि त्या क्षणी चैतन्याने विचार केलेला असतो की याचा मी बदला घेणार. इकडे आता महिपतने साक्षीला सांगितलेले असते की साक्षी चल, आपल्याला आता घरी जाऊन खूप मोठं सेलिब्रेशन करायचं आहे आणि पुढे आता आपल्याला काय प्लान आखायचा आहे, कसं काय काय करायचं आहे हे सर्व ठरवायचं आहे, असे आता अर्जुन चैतन्यसमोर बोलत महिपत साक्षीला तिथून घेऊन गेलेला असतो. आणि त्या क्षणी आता चैतन्यच्या डोक्यात मोठी आयडिया क्लिक झालेली असते आणि त्याचबरोबर आता साक्षी आणि महिपतचे बोलणे ऐकून नक्कीच हे आता काहीतरी प्लान करणार आणि आश्रमात जाणार हे सत्य आता चैतन्यसमोर येऊन चैतन्य आणि अर्जुन दोघेही मोठा प्लान करत आता सगळ्यांच्या नजरा चुकून भर रात्री आश्रमात रस्त्यासमोरच्या झाडाजवळ कसा CCTV camera ठेवतात आणि त्यामध्ये आता महिपतचा माणूस त्या CCTV कॅमेरामध्ये कसा अटकतो आणि महिपत आणि त्या माणसाचे बोलणे CCTV कॅमेरामध्ये सगळे फीड होऊन अर्जुनला कसा पुरावा मिळतो आणि तो एकच पुरावा आता कोर्टात दाखवून अर्जुन आता महिपतला पुन्हा कसा गजाआड पाठवतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. इकडे आता महिपतची सुटका करून साक्षीला खूप आनंद झालेला असतो. मोठ्या आयटीमध्ये आता साक्षी ही महिपतला अर्जुन आणि चैतन्य समोरून घेऊन गेलेली असते. तर आता इकडे बार काउन्सिलिंगमध्ये खूप मोठी भयानक गोष्ट घडून एकच मोठा धमाका उडालेला असतो आणि आता अर्जुन चैतन्याला बार काउन्सिलिंगमध्ये साक्षीच्या विरोधात कोणताही पुरावा दाखवता आलेला नसतो आणि त्यामुळे अर्जुन आणि चैतन्यने साक्षीचा गैरफायदा घेऊन गैरवापर केल्याचे बार काउन्सिलिंगमध्ये आता समोर आलेले असते. तर आता बार काउन्सिलिंगमध्ये साक्षीने केलेले सर्व आरोप हे खरे असल्याचे आता त्या बैठकीत समोर आलेले असते आणि आता इकडे आता अर्जुन आणि चैतन्याला काहीही बोलता येत नसतं आणि त्यामुळे आता आपली वकिली जाणार असे आता चित्र चैतन्याच्या डोळ्यासमोर आलेले असतात. आणि त्याच वेळेस आता चैतन्य एकच भयानक निर्णय घेतो आणि चैतन्य विचार करतो की जर मी साक्षीच्या विरोधातले सर्व आरोप माझ्या अंगावर घेतले तर यातून अर्जुन हा सही सलामत सुटेल आणि मधुभाऊची एकच केस असलेला अर्जुन त्या केसवर कॉन्सन्ट्रेट करून साक्षीचा खोटारडा चेहरा नक्कीच जगासमोर आणील आणि साक्षीच्या विरोधात पुरावेही गोळा करता येईल आणि कोर्टामध्ये सुनावणी आणि हिअरिंगमध्ये साक्षीचा पर्दा फक्त एकच माणूस करू शकतो आणि तो म्हणजे अर्जुन.
हेही आता चैतन्याच्या लक्षात आलेले असते. आणि त्याचबरोबर आता चैतन्य तिथेच मीडियासमोर एक video व्हायरल करतो आणि त्यामध्ये साक्षीने आमच्यावरती जे काही आरोप केले त्या सगळ्याला मी जबाबदार असून यामध्ये अर्जुन सुभेदार यांचा काहीही हात नसल्याचा video आता चैतन्यने व्हायरल केलेला असतो. आणि आता तो video व्हायरल होताच आता अर्जुनसोबत सगळ्या सुभेदारांना मोठा धक्का बसलेला असतो. आणि आज चैतन्यने सगळे आरोप स्वतःच्या अंगावर घेऊन मला निर्दोष सिद्ध केले, यामुळे अर्जुनच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. आणि आता लगेचच आता चैतन्याची वकिली त्यास आणि सनद त्याच ठिकाणी आता रद्द झालेली असते. तर आता ताबडतोब आता अर्जुन हा चैतन्याला बोलावतो आणि म्हणतो की चैतन्य, हे तू काय केलंस? तर चैतन्य म्हणतो की अर्जुन, माझी गोष्ट आणि माझं बोलणं तू नीट ऐकून घे. हे बघ, बार काउन्सिलिंगमध्ये आपल्याला साक्षीच्या विरोधात कुठलाही पुरावा त्यांना दाखवता आला नाही, त्यामुळे आपली दोघांचीही सनद रद्द होऊन दोघांचीही वकिली गेली असती. आणि रविराज सरांनी त्या दिवशी आपल्याला काय सांगितले होते आणि तीच वेळ आपल्यावर आली होती, म्हणून मी साक्षीने जे आपल्यावर आरोप केले ते सर्व स्वतःच्या अंगावर घेतले. तर माझी वकिली गेली तरी चालेल, पण तुझी वकिली जाता कामा नये. आणि जर तुझी वकिली गेली असती तर मधुभाऊची केस तू कसा लढला असतास आणि साक्षीचा खोटारडेपणा आपल्याला कसा समोर आणता आला असता? म्हणून मी साक्षीने केलेले आरोप माझ्या अंगावर घेऊन तुला सही सलामत बाहेर काढली. तेव्हा आता खऱ्या अर्थाने अर्जुनला सुद्धा चैतन्याची मास्टर माइंड खेळी लक्षात आलेली असते आणि त्याचबरोबर अर्जुनच्या डोळ्यात पाणीही आलेलं असतं. रागाने आता तिसरा डोळा उघडून अर्जुन चैतन्याला म्हणतो की चैतन्य, आता मी साक्षीला सोडणार नाही. साक्षीचा खोटारडा चेहरा मी जगासमोर आणून सगळे पुरावे आता साक्षीच्या विरोधात गोळा करून साक्षीचा मी कसा पर्दाफाश करतो हे तू बघतच राहा चैतन्य. तेव्हा आता चैतन्याला देखील खूप आनंद झालेला असतो. त्यानंतर आता मात्र चैतन्य समोर साक्षीने आपल्या अंगावर कसा तो पेढा फेकून मारला हे आठवतं आणि पुन्हा आता चैतन्याचं रक्त त्या क्षणी उफाळून आलेलं असतं आणि रागाच्या ज्वाला आता चैतन्याच्या डोळ्यात भडकलेल्या असतात. तर आता ताबडतोब चैतन्य म्हणतो की अर्जुन, हे बघ, आता महिपतला त्या साक्षीने सोडवलं आणि आता नक्कीच ते आपल्या विरोधात अजून काहीतरी प्लान करतील. पण एक गोष्ट लक्षात ठेव, ज्यावेळेस आता साक्षी महिपतला घेऊन गेली त्यावेळेस महिपत आपल्याला काय म्हणाला, आपल्याला सेलिब्रेशन करून पुन्हा पुढचा मोठा डाव आखायचा आहे आणि पुढं काय करायचं ते ठरवायचं आहे. तर नक्कीच आता काही ना काही हे साक्षी आणि महिपत करणार असे आता चैतन्यने अर्जुनला सांगितलेलं असतं. आणि आता त्या क्षणी आता चैतन्य म्हणतो की अर्जुन, आपल्याला साक्षीच्या विरोधात आत्तापर्यंत काहीही ठोस पुरावा मिळवता आला नाही, पण आपण जर एक गोष्ट केली तर आपल्याला तिच्या विरोधात पुरावा मिळू शकतो. तर अर्जुन म्हणतो की कोणती गोष्ट चैतन्य? तेव्हा आता चैतन्य लगेचच अर्जुनला त्याचा प्लान सांगतो आणि म्हणतो की जर आश्रमात विलासच्या खुना संदर्भात साक्षीच्या विरोधात एखादा पुरावा असला तर तो पुरावा आता पुन्हा बाहेर काढण्यासाठी नक्कीच महिपत आणि साक्षी प्रयत्न करतील आणि जर काही विलासच्या विरोधात एखादी गोष्ट आश्रमात राहिली असेल तर ती आता शोधण्यासाठी सुद्धा हे दोघं प्रयत्न करतील. तेव्हा आता आपण एक काम करू, आश्रमात आजूबाजूला आपण 2 ते 3 CCTV कॅमेरे लावू, त्यामुळे आपल्याला आश्रमात कोण येतंय, काय करतंय आणि कोण जातंय हे लक्षात येईल. तेव्हा आता अर्जुनला देखील चैतन्याचे म्हणणे पटलेले असते आणि ताबडतोब भर रात्री आश्रमात येऊन अर्जुन आणि चैतन्यने आता आश्रमात तिथे झाडात 2 कॅमेरे लपून ठेवलेले असतात. एक म्हणजे आश्रमात आतमध्ये काय चाललं हे त्या CCTVत दिसत असतं, तर दुसरं आश्रमात रस्त्याच्या आजूबाजूला कोण काय करतं हेही आता फुटेज त्या CCTVमध्ये दिसणार असतं. तर आता इकडे महिपत आणि साक्षी आता घरी येऊन प्रिया आणि नागराजसोबत सेलिब्रेट करतात आणि त्यानंतर मात्र साक्षी आणि महिपत आता मोठा डाव आखतात. इकडे आता महिपत म्हणतो की साक्षी, आता आपल्याला गाफील राहून चालणार नाही आणि आश्रमात आपण लपून ठेवलेली ती विलासची बॉडी ती आता बाहेर काढून तिचा आता आपल्याला सोक्ष मोक्ष लावावाच लागेल. हा अर्जुन सुभेदार आता चवताळलेला आहे, तो काहीही करू शकतो आणि कोणत्याही थराला जाऊ शकतो. त्या अगोदरच आता आपल्याला कार्यक्रम करावा लागेल. तर आता साक्षीला देखील महिपतचे म्हणणे पटलेले असते आणि ताबडतोब आता महिपत त्याच्या त्या माणसाला कॉल करून आज रात्री आश्रमात जाण्यासाठी सांगतो आणि म्हणतो की तिथे त्या विलासच्या बॉडीला तू दफन करून ठेवले आहे. अरे तू 3 वेळेस ते बॉडी काढण्यासाठी गेला पण तुला यश आलं नाही. आता जर तू ती बॉडी काढून तिची विल्हेवाट लावली नाही आणि तिचे हाडकं जाळून टाकले नाही तर मी तुला यमाचा दरवाजा दाखवील, अशी भीती आता महिपतने त्याच्या त्या माणसाला घालून दिलेली असते. तो माणूस म्हणतो की तुम्ही काही काळजी करू नका, यावेळेस मी त्या बॉडीचा निकाल लावतो म्हणजे लावतोच. आणि आता तो माणूस आता आश्रमात जाण्यासाठी तयारी करतो आणि आता त्याला विलासची बॉडी तेथून बाहेर काढून तिची विल्हेवाट लावायची असते. इकडे आता पिसाळलेला चैतन्य मात्र एवढं करूनही गप्प बसलेला नसतो. महिपतच्या घरी कोण येतं कोण जातं, आश्रमात सुद्धा कोण येतं आणि कोण जातं याकडे आता चैतन्यने करडी नजर ठेवलेली असते. आता महिपतच्या घरातून तो माणूस आता डायरेक्ट आश्रमात जायला निघतो आणि त्याच वेळेस चैतन्य हा त्या माणसाला बघतो आणि त्याच वेळेस आता चैतन्याला त्या माणसाला तो माणूस कुठेतरी आपण बघितल्याचे वाटते आणि ताबडतोब आता चैतन्य त्या माणसाचा पाठलाग करतो. तर आता तो माणूस आश्रमात आलेला असतो आणि ठरल्याप्रमाणे आता तो माणूस फावडं आणि टोकरी घेऊन विलासची बॉडी विकरू लागतो. त्याच वेळेस आता चैतन्य आता झाडाच्या आड आता त्याचा मोबाईल उघडून त्या माणसाचा video शूट करू लागतो. तर आता इकडे त्या माणसाला कसला तरी आवाज यायचा आता कानोसा लागतो. तर ताबडतोब आता तो माणूस पुन्हा महिपतला फोन करून इथे कोणीच नाही आहे आणि मी लवकरच ती बॉडी बाहेर काढून तिची विल्हेवाट लावून तिला जाळून टाकतो. तर आता महिपत म्हणतो की एक गोष्ट लक्षात ठेव, जर ती विलासची बॉडी बाहेर काढून तू जाळली नाही आणि तिची विल्हेवाट लावली नाही तर हा तुझा आजचा शेवटचा दिवस समज. आणि ते सगळे बोलणे आता CCTVमध्ये रेकॉर्ड झालेले असते. तर आता तो माणूस ती बॉडी बाहेर काढू लागतो आणि अखेर विलासच्या हाडाचा तो सांगाडा त्या माणसाने बाहेर काढलेला असतो आणि तो बघताच आता चैतन्याला मोठा धक्का बसतो आणि ताबडतोब आता चैतन्य त्या माणसाला पाठीमागून जाऊन पकडतो आणि आता चैतन्य तिथे आल्याचे बघताच त्या माणसाची घाबरगुंडी उडते आणि चैतन्याला जोराचा धक्का मारून आता तो माणूस पळू लागतो. पण चैतन्य त्याला पकडण्याचा खूप प्रयत्न करतो, पण तो माणूस अखेर पळून जातो. इकडे आता त्या क्षणी तो माणूस गेल्यानंतर तो हाडाचा सांगाडा बघत आता चैतन्याला ताबडतोब अर्जुनला फोन करून तिथे बोलावतो आणि तो सर्व प्रकार आता चैतन्य अर्जुनला सांगताच ताबडतोब आता त्या CCTV कॅमेऱ्यातील फुटेज अर्जुन आणि चैतन्यने आपल्या ताब्यात घेतलेले असते आणि पेन ड्राईव्हमध्ये ती CCTV footage बघून त्यामध्ये आता त्या माणसाचे आणि महिपतचे सर्व बोलणे रेकॉर्ड झालेले असते आणि त्या क्षणी आता अर्जुनकडे खूप मोठा पुरावा मिळालेला असतो. ताबडतोब आता अर्जुन कोर्टामध्ये महिपतच्या विरोधात हिअरिंग मागवतो. तर आता हिअरिंग मागवल्याचे महिपतला कळताच महिपतच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. तर आता कोर्टात हिअरिंग मागून CCTV कॅमेऱ्यातील तो भयानक पुरावा आता अर्जुन आता भर कोर्टात कसा जज समोर आणतो आणि आता तिसऱ्याच दिवशी महिपत हा कसा पुन्हा जेलमध्ये जाऊन गजाआड होतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.